नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 30 एप्रिल 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक 416 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक 495 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4000 आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात 2189, आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 2800, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2800 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 9330 क्विंटल, कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती, आवक 930 क्विंटल, कमीत कमी दर 2580, जास्तीत जास्त दर 3845 आणि सर्वसाधारण दर 3065 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147, आवक 39 क्विंटल, कमीत कमी दर 2535, जास्तीत जास्त दर 2625 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 1263 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात 147, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2400 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल, आवक 207 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2900 आणि सर्वसाधारण दर 2705 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 223 क्विंटल, कमीत कमी दर 2280, जास्तीत जास्त दर 2725 आणि सर्वसाधारण दर 2570 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189, आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 2250, जास्तीत जास्त दर 2510 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. चिखली बाजार समिती जात लोकल, आवक 92 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 577 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2475 आणि सर्वसाधारण दर 2406 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2475 आणि सर्वसाधारण दर 2337 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3, आवक 294 क्विंटल, कमीत कमी दर 2081, जास्तीत जास्त दर 2586 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 470 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2910 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 30 एप्रिल 2024ला गव्हाची जातनिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये.
पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 3050 आणि सर्वसाधारण दर 2850 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 कमीत कमी दर 2081, जास्तीत जास्त दर 2586 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2450 आणि सर्वसाधारण दर 2425 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात 2189 कमीत कमी दर 2800, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2800 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 29 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 21,576 क्विंटल आणि आज दिनांक 30 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 23,606 क्विंटल, म्हणजे आवक 2030 क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 29 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4550 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 30 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 450 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.